नमस्कार, मी आपल्या सर्वांचा विकास भाऊ साने. आपल्या सर्वांचे आवडते सण म्हणजे गणेशोत्सव आणि गणेशोत्सवाच्या मी आपल्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं मी आपल्या समोर एक विषय मांडू इच्छितो, जो एक विषयाला चटका लावून देणारा असा विषय. Pimpri Chinchwad शहरामध्ये श्री क्षेत्र टाळगाव चिखलीमध्ये संतपीठ म्हणून शाळा आहे. ही शाळा कशी बनली, काय बनली किंवा ह्याच्या मागचा उद्देश कसा होता, ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं ह्याच्या आधी सुद्धा मी लोकांना सांगितलेल्या आहे. परंतु आज जो विषय तो वेगळा विषय. ती जी जागा आहे ती गायरानाची जागा ही महापालिकेला मिळाली मोफत जागा आहे. त्याच्यावरती महापालिकेने 45 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी इमारत बांधलेली आहे आणि त्या ठिकाणी आता मुलांना त्या ठिकाणी शिक्षण देतात. आज जवळजवळ त्या ठिकाणी 1500 विद्यार्थी शिक्षण घेतात, परंतु त्या मुलांकडनं 40-40 हजार रुपये फी घेतली जाते. माझा प्रश्न एवढाच आहे, Pimpri Chinchwad शहरामध्ये अशी एक शाळा नसेल की त्या शाळेमधून फी घेतली जाते, मग माझ्या चिखली गावाच्या मुलांकडूनच का फी घेतली जाते, हा माझा आयुक्त साहेबांना एक प्रश्न आहे. आणि यासाठी मी आयुक्त साहेबांना देखील पत्र दिलेलं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देखील हे पत्र दिलं आहे की काही करून त्या ठिकाणी माझी जे विद्यार्थ्यांकडनं जी फी घेतली जाते ती फी आपण माफ करावी, एवढंच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.